मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. जाधव संकुल ग्रुपच्या जाधव पार्क प्रकल्पाचा प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत विशेष गौरव. दिल्ली येथे संचालक श्री निलेश जाधव यांचा सन्मान. वास्तुविशारद श्री मधुकर शेठ जाधव, श्री नंदू शेठ जाधव यांनी गेल्या 32 वर्षांपासून जाधव संकुल ग्रुपच्या माध्यमातून असंख्य कामगार आणि सामान्य कुटुंबातील व्यक्तींच्या स्वतःच्या हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण केले. सातपूर अंबड लिंक रोड लगत जाधव पार्क हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हा या अनेक प्रकल्पातील महत्त्वाचा प्रकल्प होय. या प्रकल्पाची प्रधानमंत्री आवास योजनेने विशेष दखल घेतली आणि दिल्ली येथे केंद्रीय गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्री नामदार टोकन साहू यांच्या हस्ते या प्रकल्पाचे संचालक श्री निलेश मधुकर जाधव यांचा सत्कार करण्यात आला.
I request Mr. Nilesh Jadhav, Proprietor, Vinayak Construction, to kindly come up on the stage and receive the well-deserved certificate of merit. Let us give them a big round of applause.
होणाऱ्या दरातील गृहयोजना प्रकल्पांतर्गत उल्लेखनीय आणि गुणवत्तापूर्ण कामगिरी केल्याबद्दल श्री निलेश जाधव यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या अलौकिक कामगिरीबद्दल जाधव संकुल ग्रुप आणि निलेश जाधव यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.